DNA news Nashik, शोध सत्याचा.
इगतपुरी तालुक्यातील बेघर आदिवासी कुटुंबांना शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या वर्षभरापासून आदिवासी बांधव प्रयत्न करतायत. मात्र वर्ष उलटूनही या आदिवासींच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जात नसल्याने आता इगतपुरी तालुक्यातील बेघर आदिवासी कुटुंबियांनी इगतपुरी पंचायत समितीवर आज बिर्हाड मोर्चा काढला होता. दरम्यान जोपर्यंत बेघर आदिवासी कुटुंबांना त्यांच्या हक्काचं घरकुल मिळणार नाही तोपर्यंत पंचायत समिती कार्यालयातच ठिय्या मांडणार असल्याचं या आदिवासी बांधवांकडून सांगण्यात आलंय. एल्गार कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वात हा मोर्चा आणि हे आंदोलन करण्यात येत असून याबाबत इगतपुरी पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं आदिवासी समाज बांधव सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. Bureau report, DNA Nashik news, Nashik.